70 वर्षात काँग्रेसने नांदेडचा काहीच विकास केला नाही असे वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नांदेडच्या जाहीर सभेत केले होते. या वक्तव्यावरून आमदार आनंद बोंढारकर यांनी अशोक चव्हाण यांच्यावर निशाणा साधला. नांदेडमध्ये अपवाद वगळता चव्हाण घराण्याकडेच सत्ता होती. त्यामुळे विरोधकांना या वक्तव्यामुळे आयती संधीच मिळाली. प्रचारादरम्यान हा मुद्दा मांडला जातोय. शिवसेनेचे आमदार आनंद बोंढारकर यांनीही चव्हाण यांच्यावर टीका केली. 70 वर्षात अशोक चव्हाण यांनी काहीच विकास केला नाही हे त्यांच्यासमोरच मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितले. त्यामुळे जनता आता शिवसेनेच्या पाठीशी राहील असे बोंढारकर म्हणाले.
खरं आहे, खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी अभिनंदन आणि स्वागत करतो. त्यांनी खरं बोलले, परंतु त्यांना थोडी विसर पडली होती की जे काही 70 वर्षामध्ये सत्तेमध्ये होते ते आज जरी त्यांच्याकडं आले असले तरी ते ज्या पक्षात होते, ज्या पक्षामध्ये काम केलं त्या पक्षाने त्यांच्याच हातामध्ये सत्ता दिली होती आणि त्यांनी काय केलं हे त्यांनाच सवाल होता. परंतु ते बोलले ते जनतेला सगळं माहीत आहे की आतापर्यंत 70 वर्षामध्ये सत्ता ही कोणाच्या हातामध्ये होती. जनता आजही ते विसरलेली नाही आणि जनता त्यांना 15 तारखेनंतर दाखवणार आहे की 70 वर्षामध्ये तुम्ही काय केलं. आज जरी तुम्ही इकडे आलात तरी जे काही सत्ता 70 वर्षे हे तुमच्याच घरात होती आणि तुमच्याच हातामध्ये होती. आज जरी ते विकासाच्या गोष्टी करत असतील, परंतु माझा त्यांना एक सवाल आहे की आपण त्यांचा जे काही संकल्पनामा, वचननामा, जाहीरनामा आपण पाहिलात, ते काही बाहेरच्या गोष्टी करतात, परंतु नांदेड शहरासाठी त्यांनी काय केलं हे त्यांनी छातीठोकपणे सांगावं. विकासाच्या गोष्टी फक्त निवडणूक आली की ते करतात आणि नांदेडचा विकास कशा पद्धतीने झाला आहे की नांदेडची जनता या ठिकाणी जाते. एकही रस्ता या ठिकाणी नीट नाहीये, ट्रॅफिकचा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे, अनेक प्रकल्प या ठिकाणी प्रलंबित आहेत. कुठलाच विकास नांदेड शहरामधला झालेला नाहीये. एवढंच नाही तर नांदेड शहराच्या मध्यभागून आपल्या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये पवित्र अशी गोदावरी नदी या ठिकाणाहून वाहते. गोदावरी नदी हे लोक शुद्धीकरण करू शकले नाही. अशा पवित्र गोदावरी नदी यांनी प्रदूषण केली. 18-18 नाले त्या गोदावरी नदीमध्ये यांनी सोडले. बाकी तर विकासाचं जाऊ द्या, आज विकासाचं ना आता त्यांच्या संकल्पनाम्यामध्ये इथले नेते आपले, मी त्यांचं एक बातमी ऐकली की विकसित नांदेडची संकल्पना ते घेऊन आलेले आहेत. परंतु माझा त्यांना एक सवाल आहे, आतापर्यंत तुम्हाला कोण थांबवलं होतं? आतापर्यंत विकास का केला नाही? निवडणूक आली की विकासाच्या गोष्टी हे करतात आणि निवडणूक गेल्याच्या नंतर हे लोक या जनतेकडे पाठ फिरवतात. हे जनता सुज्ञ आहे आणि येणाऱ्या 15 तारखेला जनता दाखवणार आहे की कोणाला मतदान देणार आहेत, कोणाला निवडून देणार आहेत. मला खात्री आहे की शिवसेनेच्या पाठीशी इथली जनता आहे, इथले मतदार आहेत.
15 तारखेच्या नंतर जे चित्र राहील ते अतिशय चांगलं चित्र आहे या ठिकाणी अशी अपेक्षा आहे.
त्यांनी.